मेहुल सुरेशजी मोने. मेहुलजी मोने हे वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. सौ दिव्या सोलंकी महिला कार्यकर्ता यांनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. जवळपास अजून 100 लोकांची लिस्ट आहे, 100-150 कार्यकर्त्यांची लिस्ट आहे, त्या सगळ्यांचाच प्रवेश आपल्याला घ्यायचा आहे. सर्व मान्यवरांचं स्वागत करतोय. फोटोसाठी सगळ्यांनी पुढे उभं राहायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा काही जणांनी पुढे या, काही लोकांनी पुढे या, या पुढे या. दादा पुढच्या बाजूला या,
असे असे आले ना, अर्धे इकडे आले, येणार असे कॅमेऱ्याच्या फ्रेम मध्ये येणार असे.
या, या. या, या, तुम्ही पुढे या.
चालतंय, येतो बरोबर.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. यानंतर मी प्रज्ञाताईंना विनंती करतो की त्यांनी
नाही, फक्त त्या मीडियाच्या समोर येतो ना, बोलायला पाहिजे म्हणून. एक मिनिट, सगळ्यांचं घेतो, फक्त बोललं पाहिजे ना, ते बोला.
आजच्या या पक्षप्रवेशासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे नेते, प्रदेशाध्यक्ष आणि आमचे आधारस्तंभ, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आज पालघर जिल्हा असेल, संपूर्ण वसई विरार महापालिका क्षेत्र असेल, भारतीय जनता पार्टी ताकदीने लढतो आहे आणि विजय संपादन करतो आहे. त्यामध्ये आज 4 नगरसेवकांनी जे अतिशय उच्च शिक्षित आहेत, सभापती म्हणून गेल्या 10-10, 15-15 वर्ष साहेब काम केल्याने आणि वसई विरारचा चांगला विकास व्हावा, वसई विरारने जे जनतेने जे परिवर्तन करायला सुरुवात केली आहे, ते लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि महापालिका, ते भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यासाठी या सर्वांनी संकल्प केला आहे. आणि सत्ता वसई विरारचा चांगल्या प्रकारे विकास होण्यासाठी सत्ता पाहिजे. ही सत्ता कोण नगरसेवक हवा, कोण महापौर होण्यासाठी नाही, तर वसई विरारमध्ये गेल्या 35 वर्षापासून अनेक प्रश्न आहेत. आता तिथे मुंबई, नवीन मुंबई तयार, चौथी मुंबई तयार होते, मेट्रो प्रकल्प असेल, कोस्टल रोड असेल, असे अनेक प्रकल्प, कॉरिडॉर असेल, अनेक प्रकल्प तिथे येतात आणि वाढवणसारखं मोठं बंदर वसईच्या शेजारी होते. म्हणून आपले महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजीचं विशेष लक्ष वसईवरती आहे. साहेब, ITI आम्हाला आता निधी उपलब्ध करून दिला. 4 रेल्वे ओव्हरब्रिज असतील, रिंग रूट असेल, हायवेवरतून येणारे जे आतमध्ये रस्ते येणार त्याच्या कॉन्क्रीट करण्यासाठी असेल, भरीव निधी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळणार आहे. वसईचा चांगला विकास निश्चितपणे 100% होणार आहे. आणि आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते यांचं चांगलं लक्ष या वसई विरार, आदरणीय चव्हाण साहेबांचं लक्ष या वसई विरारवरती आहे. तुमचं सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये हा परिवार आहे, परिवारामध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि निश्चितपणे आपण जे गेल्या 20-20 25-25 वर्ष जे काम केलं आहे, लोकांशी संपर्क केलाय, संवाद केलाय, त्याचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला मिळेल आणि पक्षामध्ये तुमचा उचित सन्मान होईल असा तुम्हाला विश्वास देतो. अधिक न बोलता मी आदरणीय चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंचावून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा
जय, जय, मातरम, मातरम, विजय असो.
आज वसई विरार नालासोपारा या भागातील अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रमुख अशा सर्व नगरसेवक आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व उच्चशिक्षित मंडळींनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. खरं तर आपण सर्वजण जाणता की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला आवश्यक असणारा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे इन्फ्रास्ट्रक्चर जर आपल्याला डेव्हलप करायचं असेल तर एक विचाराचं असणारं सरकार हे असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे काय, तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं दूरदृष्टी ठेवणारं असं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे हे सरकार सातत्याने विचार करतं की काहीतरी वेगळं घडलं पाहिजे. मी आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती करणार आहे, बघा देवेंद्रजी काय विचार करतात तो विचार करायला हवा. हा कोस्टल रोड जो आपण आज ट्रेननी आलात ना, का आलात ट्रेननी? ट्रॅफिक लागतं वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून ट्रेननी आला. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, घराघरात जा आणि काय सांगितलं पाहिजे, हा जो कोस्टल रोड इथून सुरू झालाय हा कोस्टल रोड तुम्हाला विरारपर्यंत घेऊन जायचा आहे.
मीरा भाईंदरपर्यंत पोचला आहे, त्याला पुढेपर्यंत परवानग्या झाल्या आहेत, सर्वच्या सर्व झालं आहे, त्याला पुढेपर्यंत जो घेऊन जायचा आहे हे सगळं हे कोणच करू शकत नाही, दुसरी कोणतीच पार्टी करू शकत नाही. फक्त ना फक्त देवेंद्रजींच्या नेतृत्वातच हे सगळं होऊ शकतं. अटल सेतू तुम्ही पाहिला असेल, ते होणार. पूर्ण मुंबई आणि या सगळ्या भागामध्ये आज ज्या पद्धतीने तुम्हाला लक्षात येत असेल की जमिनीच्या खाली सुद्धा डेव्हलपमेंट करण्याचं देवेंद्रजींनी नव्याने सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ लक्षात घ्या, एक द्रष्टा नेतृत्व ज्याला म्हणतात की ज्याला कळतंय की मला माझ्या लोकांसाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी काय करावं लागेल. तुम्ही लक्षात घ्या, पालघरमध्ये वाढवण बंदर झालेला आहे, एअरपोर्ट तिथेच होणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला, आपल्याला सगळ्यांना किती एक वेगळ्या दिशेने घेऊन जाणार आहेत हे आपण लक्षात घ्या. वसई आणि हा जो भाग आहे सर्वात मोठा भाग आहे, सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जो परिसर ज्याला म्हणतात तो वसई विरार नालासोपारा हा सगळा भाग आहे. त्यामुळे इथल्या असणाऱ्या नागरी सुविधा ज्या आहेत किंवा त्याच्यावरती जो पडलेला मोठ्या प्रमाणामध्ये जो ताण आहे हा जर दूर करायचा असेल तर काय करावं लागेल, तर त्यासाठी ही महानगरपालिका जी आहे ती योग्य व्यक्तींच्या हातात, योग्य विचाराच्या हातात जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी काय, तर त्यासाठी आपल्याला धोरणं जी आहेत ती धोरणांमध्ये जे जे आवश्यक असणारे बदल जे आपल्याला अपेक्षित आहेत ते सर्व देवेंद्रजींच्या नेतृत्वात आपल्याला करता येऊ शकतात. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्वांनी जसा लोकसभेला विचार केला, विधानसभांमध्ये जसा विचार केला तसाच विचार एकदा एकदा देवेंद्रजींच्या हातामध्ये दत्तक म्हणून ही महानगरपालिका द्या. ही दत्तक म्हणून महानगरपालिका द्या. मी खात्रीने सांगतो, आमचे नेते आहेत, ही वस्तुस्थिती जरी असली तरी तुम्ही पाहताय की त्यांच्याकडे असणारी अभ्यासू आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं की नाही मला महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला न्यायचा आहे. त्यामुळे त्यामधलं योगदान जे आहे ते योगदान हे तुम्हाला आम्हाला सर्व त्या भागातील नागरिकांनाच या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. कोणाच्याही चुकीच्या व्यक्तींच्या हातामध्ये जर आपण आत्ता या घडीला भावनिक आव्हानांना बळी पडून जर हे सगळं केलं तर ते अत्यंत चुकीचं होईल. मी कोणाला दोष देणार नाही, परंतु लक्षात घ्या, काळाची गरज ओळखली पाहिजे. काळाची गरज काय, तर आज योग्य व्यक्तींच्या हातामध्ये ते देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण त्या विश्वासाने तुम्ही आज एवढी वर्ष सगळीजण राजकारणामध्ये आहात, मला लक्षात येत आहे की तुमच्यावरती अनेक जण विश्वासाने असा विचार करतात की बाबा काहीतरी माझ्या शहरासाठी झालं पाहिजे, आमच्यासाठी हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर तिकडच्या काही चांगल्या गोष्टी पाहिल्यानंतर वाटतं की हे माझ्या शहरात झालं पाहिजे. वाटणं स्वाभाविक आहे, परंतु ते होणार कसं आहे तर त्यासाठी दूरदृष्टी असावी लागते. ती ती भारतीय जनता पार्टीची विचारधारा जी केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काम करते आज आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतं की आज तुम्ही उचललेलं पाऊल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या सर्वांचं एक परिवार म्हणून मी आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो आणि पूर्ण विश्वासाने सांगतो की आम्ही पूर्ण विश्वासाने, ज्या विश्वासाने तुम्ही पार्टीमध्ये प्रवेश केला, आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर 100% तुमच्याबरोबर तुमच्या साथीने राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर बाकी सर्वांना मी निमंत्रित करतो. दिव्याताई सोळंके, महिला कार्यकर्ता श्रद्धाताई भोसले, ज्यांचं नाव घेतोय त्यांनी पुढे यायचंय आणि पाठीमागे जायचंय. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे नोंदणीसाठी जायचंय. दिव्याताई सोळंकी, श्रद्धाताई भोसले, संतोष मेरेतिया, जॉन जॉन्सन्स, ग्रॉफर्ड डेव्हिड, भीमजी दुधा बारिया, विशालजी गावडे, संतोषजी मोहिते, ज्यांचं नाव घेतोय त्यांनी पुढे यायचंय आणि ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे जायचंय, हॉलच्या पाठीमागे. संतोष मोहिते, जयेश लक्ष्मण कोळी जाकी, अनुपजी शर्मा, शैलेश राजपूरकर, विशाल परमार, मनीषा सुरती, विजय धनकर, संदेश पडवळ, जॅक्सन सुनार, कौशिक कदम, महेश सालवे, सुनीता. पाठीमागे जायचा, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे जा. केतन भोसले, तुषार गावडे, राहुल पवार, संदीप मोहिते, उमेश दिवेकर, प्रीतम प्रभाकर राऊत, सौ ज्योती प्रीतम राऊत, पल्लवी राजेंद्र पाटील, सौ स्नेहल संकेत राऊत, सौ ज्योत्स्ना युवराज राऊत, संकेत राजेश राऊत, अक्षय प्रदीप राऊत, सिद्धांत प्रीतम राऊत, आकाश राजेंद्र पाटील, पराग मानकर, दीपक घरात, हर्षल करवीर, स्वरूप दाभाडे, महेश वसंत राऊत, जयेश राऊत, विभाज राऊत, दीपक राऊत, संतोष राऊत, युवराज राऊत, जितेंद्र राऊत, सर्वेश म्हात्रे, कौस्तुभ म्हात्रे, निखिल म्हात्रे, धीरज पाटील, वेदांत पाटील, पौरस पाटील, कपिल लोकरे, धीरज परदेशी, अविनाश निषाद, मयुरेश ताम्हणकर, सर्वेश ताम्हणकर, स्वयं गुप्ता, विजय बर्मन, शिवम झा, यशवंत चव्हाण, सोहेल मंडल, रोहन केरकर, रोहन केरेकर, विकास केरेकर, शैलेश शिंदे, हनुमंत पुल्लक, राजू पिल्लाई, किशोर जानवेलकर, वसीम मच्छेरिया, विश्वनाथ कोठारी, महू महाडिक, संतोष साळवे, अनिल पिसाट, निलेश जाधव, हितेश मिरगुले, शरणप्पा कांपली, भास्करन आशू मुमराज राम, भास्करन आशू मुमराम, पारस कन्हैया, केपटी पिल्ले, संयोग जाधव, संजय जाधव, श्रीमती भावना व्यास, श्रीमती फरीदा मुनल, श्रीमती रेखा जोशी, श्रीमती विधी बर्डे, श्रीमती मायाबेन द्विवेदी, श्री अंकेश ढगे, राहुल देसाई, भूषण पुलके, मयूर वागरे, किरण बनसोडे, राहुल पाटील, संतोष जिंजारी, प्रदीप धांडे, प्रदीप दवळी, संतोष जिंजोरी, प्रदीप अशोक धांडे, प्रदीप वळवी, अजय खेवरा, जयेश चौधरी या सर्व कार्यकर्त्यांचं विनीत जैन झालं ना, विनीत जैन आणि त्यांचे सगळे सहकारी, त्याशिवाय कल्पक सुदाम पाटील, ॲडव्होकेट माया चौधरी, नरेश कापडी, कमलाकर गावडे, पंकज तेर, अमित पेडणेकर, निखिल देशमुख, ओम गुप्ता. ज्यांचा कोणाचा राहिला असेल त्यांनी यायचं पुढे. अजून कोणाचं नाव राहिलं असेल तर संतोष मेरेडिया, ग्रॉपडे डेव्हिड हे झाले सगळे. शिरीष अवकिरे, जगदीश वाघेला, शैलेश राजपूरकर, विशाल गावडे, अनुप शर्मा, विजय धनगर, नितीन सावंत, विशाल परमार, बबन कौदरे, सूरज, मनीष सुरती, श्याम मल्ला, केतन भोसले, उमेद दिवेकर. त्यानंतर प्रवीण डी जैन, मोहितजी जैन, मनोज छिन्ना, अंबालालजी जैन, युवराज पाटील, सत्यनारायण तावडी, अण्णा वास्टर, राकेश गुप्ता, अजय साळवे, राजेश राऊत, रुपेश राऊत, सोहम तांडेल, सुजित सामंत, युवराज मानवाडकर, धर्मेंद्र कानसे, आदित्य बोरले, अनंत सावंत, श्याम तांडेल या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. धवल ठाकूर, संजोग राऊत, कल्पेश पाटील, भावेश पाटील, प्रशांत सावंत, यश सिद्धपुरा, मोहिनी सेठ, प्रिया हर्षल पाटील, विराज चौधरी, विवेकानंद म्हात्रे, सोनल म्हात्रे, विद्या रमेश कलगडे या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत.
यानंतर सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. माननीय प्रदेशाध्यक्ष चिन्मय गडकर, राहुल गडकर, अक्षय मोर्या, यश तराडे, श्रीराज कनोजिया, श्रीशांत कनोजिया, प्रथम ठाकूर, वरुण अडसुळे, यश पवार, मोहम्मद शेख, महेश राऊत झाले सगळे, वेदांत पाटील या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी सभागृहाच्या पाठीमागे आपली नोंदणी करून घ्यायची आहे. नालासोपारा विधानसभेतील सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा स्वागत.
सर्व नगरसेवकांना विनंती आहे की त्यांनी फोटोसाठी पुढे उभं राहायचंय. काही काही लोक या बाजूने या, काही लोक या साईडने या. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वांचे प्रवेश झालेले आहेत, आपले आभार. सर्वांच्या कार्यकर्त्यांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा.
खाली बसा, बाजू जाऊ दे ना भाऊ, बसू नका, फक्त मोबाईलवर असाच घ्या.
आज नको, तुला परवा देतो.
फक्त प्रदेशाध्यक्षावर.
परवा देतो. आज आहे मी इथे आता 5-10 मिनिटात भेटू, परत मग भेटणार.
सिद्धेश.
सिद्धेश टकोला दे, टको. ए सिद्धेश टको.